नमस्कार, मी दीपक चटप. पाथ फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून मी, माझा सहकारी बोधी रामटेके व वैष्णव इंगोले आम्ही तिघांनी मिळून चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्यातील आदिम समजल्या जाणाऱ्या कोलाम व माडिया या समाजातील न्यायिक प्रक्रियेतील येणारे अडथळे या संबंधाने आम्ही एक संशोधन नोव्हेंबर महिन्यात केलं. प्रत्यक्ष या अतिदुर्गम भागात आम्ही गेलो, तिथे जवळपास 15 ते 20 दिवस आम्ही फिरलो, भटकंती केली. हा प्रवास खरं तर फार अडथळ्यांचा होता, खडतर होता, याबद्दल पुन्हा कधी बोलूच. परंतु या संशोधनातून काही महत्त्वपूर्ण बाबी आमच्या समोर आल्या आहेत. या संबंधातील अहवाल लवकरच आम्ही प्रकाशित करणार आहोत. यात आम्हाला असं निदर्शनास आलं आहे की लोक अदालतसारखा शब्द कोलाम समाजातील जवळजवळ 98% लोकांनी ऐकलाच नाही. RTIची माहिती जवळजवळ 70% लोकांना नाहीच. जात पडताळणी प्रमाणपत्र हे आमच्या संशोधनात असं लक्षात आलंय की जवळजवळ 88% लोकांकडे नाही. अशा विविध धक्कादायक बाबी या संशोधनातून समोर आल्या आहेत. इंडिया व भारत यांच्यामधली तर ही दरी नाही ना? चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना, राजुरा, जिवती या अतिदुर्गम समजल्या जाणाऱ्या आदिवासी बहुल भागात 2000हून अधिक कोलाम कुटुंबाचे पाडे आहेत, त्यांचे गुडे आहेत आणि या कोलाम गुड्यांपर्यंत पोहोचण्यासाठी रस्ते देखील नाहीत. रस्त्यांची देखील फार मोठी दुर्दशा आहे. अनेक ठिकाणी आम्हाला पायदळ जावं लागलं, आमच्या गाड्या देखील पोहोचू शकल्या नाही. आणि स्वतः संशोधनात कोलाम बांधवांनी आम्हाला सांगितलंय की 98% कोलाम बांधवांना असं वाटतं की त्यांना योग्य असे रस्ते शासनाने पुरवलेले नाहीत. अशा विविध बाबी ज्याच्या माध्यमातून न्यायिक प्रक्रियेत कोलाम बांधवांना येणारे अडथळे याचा आम्ही संशोधन घेण्याचा प्रयत्न या संशोधनातून केला आहे. याचा लवकरच अहवाल तुमच्यासमोर आम्ही प्रकाशित करतोय. या अहवालाच्या माध्यमातून आदिम समुदायाच्या उत्थानासाठी काम करणाऱ्या सामाजिक संस्था असतील, शासकीय यंत्रणा असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील यांना निश्चितच मदत होईल असं मला वाटतं. आणि इंडिया व भारत ही दरी निश्चित कमी होण्याच्या दिशेने पावलं पडतील असा मला विश्वास आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट बोधी रामटेके. आज गडचिरोली जिल्ह्यातल्या काही संवेदनशील भागातून मी आज आपल्याशी संवाद साधतोय.
तर इथल्या प्रस्थापित व्यवस्थेवर एक कायम आरोप केला जातो की त्यांनी आदिवासींना डाटा म्हणून आजपर्यंत वापरण्याचा प्रयत्न केला. तर याचं कारण जाणून घेण्याचा जर आपण प्रयत्न केला तर याचं कारण सुद्धा तसंच आहे की इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला आदिवासी भागात जाऊन जर काही काम करायचं असेल आणि त्यांना त्यांचा हेतू साध्य करायचा असेल तर ते त्यांच्या दृष्टीने तिथे जाऊन अभ्यास करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना जे काही साध्य करायचे आहे त्या माध्यमातून आदिवासींना विश्वासात न घेता तशी माहिती संकलन करण्याचं काम इथल्या प्रस्थापित व्यवस्थेने केलं आहे. म्हणून मला वाटते की आजही आदिवासीवरचं शोषण हे मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्यांचे अनेक प्रश्न आजही प्रलंबित आहेत. त्यांचे मानवाधिकारांचे प्रश्न आजही आपल्याला प्रलंबित दिसतात किंवा त्यांचा अधिकारांच्या उल्लंघनाचा रोजचा आपल्याला प्रश्न दिसतो. गेल्या 2-3 वर्षांपासून पाथ फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही गडचिरोली असेल किंवा चंद्रपूर जिल्ह्यातल्या आदिवासींसोबत काम करतात. पण आदिवासींसोबत काम करत असताना आम्हाला जे प्रश्न वाटत होते आम्ही त्या प्रश्नांना घेऊन काम करत होतो. पण हे काम करताना आम्हाला एक जाणीव झाली की आम्हाला जे प्रश्न वाटतात ते खरंच आदिवासींचे प्रश्न आहेत का? म्हणजे बरेचदा असं होतं की तो आदिवासींचा प्रश्न असत नाही, पण कुणीतरी तो प्रश्न आहे म्हणून सांगतात आणि त्याच्यावर काम करायला सुरुवात करतात. पण हे आम्हाला अपेक्षित नव्हतं, हे आम्हाला पटणारं नव्हतं. म्हणून याच्यावर काय उपाययोजना करता येईल याच्यासाठी आम्ही पाथ फाउंडेशनची टीम, मी किंवा ॲडव्होकेट दीपक चटप, ॲडव्होकेट वैष्णव इंगोले आणि या सगळ्या आम्ही टीमने मिळून विचार केला आणि त्यांचे मूळ प्रश्न काय आहेत, आदिवासींचे मूळ प्रश्न काय आहेत, त्यांना कुठे वाटते त्यांच्या अधिकारांचं उल्लंघन होतं, त्यांना कुठे वाटते की त्यांचा विकास कुठेतरी नाकारला जातोय, तर या संदर्भात आम्ही अभ्यास करण्याचा त्यावेळेस निर्णय घेतला आणि जे काही इथले आदिवासी असतील त्यांचे प्रश्न नेमके काय ते समजून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. तर गेल्या 2-3 महिन्यापूर्वी गडचिरोलीतल्या भामरागड, चामोर्शी किंवा एटापल्ली भागातले जे इथे माडिया समुदाय राहतो, जो ज्याला PVTG म्हटलं जातं, जो आदिम समुदाय आहे, जे भारतात 75 आदिम समुदाय आहेत त्यापैकी माडिया हा एक समाज आहे आणि यासोबतच कोलाम जे आदिवासी आहेत त्यांचं वास्तव्य हे चंद्रपूर जिल्ह्यात आहे. तर या दोन्ही आदिम समुदायाचा PVTGचा आम्ही अभ्यास करण्याचा त्यावेळेस प्रयत्न केला. तर या अभ्यासात 2-3 बाबी होत्या की त्यांचं सामाजिक आर्थिक स्तर काय आहे, दुसरी बाब म्हणजे की त्यांना अधिकारांच्या ते अधिकाराबद्दल त्यांच्या साक्षर आहेत का, त्यांना अधिकारांबद्दल किती माहिती आहे, संविधानाबद्दल किती माहिती आहे. तिसरी बाब म्हणजे की मूलभूत अधिकारांची पूर्तता या ठिकाणी होत आहे का, त्यांचे प्रश्न जे आहेत किंवा संविधानाने दिलेले अधिकार आहेत किंवा मूलभूत सुविधा आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचत आहेत का. चौथी बाब म्हणजे की आज आपण आदिवासी भागात पाहतो तर त्यांच्या मानव अधिकारांचे अनेक प्रश्न आहेत, मूलभूत अधिकारांचे प्रश्न आहेत, पण ते न्यायव्यवस्थेपर्यंत पोहोचत आहेत का? मग न्यायव्यवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना काय अडचणी येत आहेत, ह्या अडचणी जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला होता. आणि पाचवी बाब म्हणजे की अनेक सोयी सुविधा घ्यायच्या असतील, शिक्षण घ्यायचं असेल तर याच्यासाठी कागदपत्रांची पूर्तता असणे फार महत्त्वाची आहे. तर ते तिथे कागदपत्रांची पूर्तता होत आहे का हे सुद्धा जाणून घेण्याचा आम्ही या सगळ्या अभ्यासाच्या माध्यमातून प्रयत्न केला. तर गडचिरोली असेल किंवा चंद्रपूर असेल, इथल्या अनेक अतिदुर्गम आणि अतिसंवेदनशील भागात आम्ही गेलो, जिथे जाण्यासाठी आम्हालाच संघर्ष करावा लागतो, जो इथल्या आदिवासींना अनेक वर्षापासून करावा लागतो. म्हणजे आम्हाला अक्षरशः गाड्या जे शेतातील आमच्या इकडे पारे म्हणतात त्या पाऱ्यावरून आम्हाला टाकावं लागलं. नदी नाल्यातून, अनेक जंगलातून, डोंगरातून गाड्या टाकत आम्हाला त्या भागापर्यंत पोहोचावं लागलं. म्हणजे तिथे जातपर्यंतच आम्हाला तिथल्या प्रश्नांची तीव्रता काय असेल हे आम्हाला त्याच वेळेस समजत होती. तर असा अनेक खडतर प्रवास करत आम्ही पाथ फाउंडेशनची टीम आम्ही तिथपर्यंत त्या गावापर्यंत पोहोचलो. लोकांचे प्रश्न आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला होता. तर त्यावेळेस अनेक धक्कादायक बाबी समोर येताना दिसल्या. तर याच्यातली सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे की आम्ही जो प्रश्न विचारला होता संविधानिक साक्षरते संदर्भातला, तर जवळपास आता मी माळिया संदर्भातला एक अहवाल तुमच्यासमोर मांडेन की जवळपास 94.11% लोकांना संविधान म्हणजे काय माहीत नाही. तर संविधानाने जे काही अधिकार दिलेले आहेत ते त्यांना माहीत नाही. तर ही आपण या संदर्भातला पूर्ण दोष या आदिवासी समाजाला देऊ शकत नाही. ही शासनाची जबाबदारी आहे की यांनी कायदे साक्षर व्हावं, संविधान साक्षर व्हावं. पण हे जर कायदे साक्षर झाले तर हे आपल्या हक्काविरोधात आवाज उठवतील, म्हणून इथल्या व्यवस्थेने यासाठी कधीच प्रयत्न केले नाही. कारण की हक्काची जाणीव झाली तर त्याच्या उल्लंघनाची सुद्धा आपल्याला जाणीव होते, पण त्या जाणीवेपासून दूर ठेवण्याचं काम इथल्या प्रस्थापित व्यवस्थेने केलं असं मला वाटतं. दुसरा जो मुद्दा होता तो होता की न्यायालयापर्यंत पोहोचण्यासाठीचा जो ॲक्सेस आहे तो इथल्या आदिवासी समाजाला मिळतोय का? तर जवळपास 94.20% लोकांना असं वाटतं की त्यांना कायदेविषयक सल्ला न मिळाल्यामुळे ते न्यायालयापर्यंत पोहोचू शकत नाही. त्याच्यानंतर जवळपास 85 ते 90% लोकांना असं वाटते की भौगोलिकदृष्ट्या न्यायालय त्यांच्यापासून दूर आहेत, ते न्यायालयापर्यंत पोहोचू शकत नाही, म्हणून ते आजही त्यांच्या मूलभूत अधिकारांचे जे उल्लंघन होत असेल तेव्हापर्यंत ते हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टापर्यंत नाही जाऊ शकत आहेत. त्याच्यानंतर 100% लोकांना असं वाटतं, म्हणजे कोलाम असतील किंवा माळी असतील, की त्यांना न्यायालयाचा जो खर्च आहे तो त्यांना परवडणारा नाही. खर्चात फक्त वकिलाची फी येत नाही, तर न्यायालयापर्यंत जाण्याचा खर्च असेल, तिथे राहण्याचा खर्च असेल, जेवणाचा खर्च असेल, हा सगळा खर्च त्यांना परवडणार नाही. आणि जवळपास 92% लोकांनी असं सांगितलं की त्यांचे जे काही मॅटर्स आहेत, त्यांचे जे आपसी वाद आहेत छोटे छोटे, ते त्यांच्या आपसातच मिटवले जातात. तर ही एक धक्कादायक बाब आपल्याला या माध्यमातून पाहायला मिळते. त्याच्यानंतर मूलभूत सुविधेच्या जर पूर्ततेबाबत जर आपण पाहण्याचा प्रयत्न केला तर हा डाटा काही असेल पण तिथली अवस्था फार भीषण आहे. तर जवळपास 54% लोकांना असं आहे की त्यांच्या गावात सुरळीत बस सेवा नाही. म्हणजे बस सेवा जिथे नाही तेव्हा त्यांचा सगळा ॲक्सेस नाकारला जातो, म्हणजे ते दवाखान्यापर्यंत बरोबर जाऊ शकत नाही, शाळेपर्यंत जाऊ शकत नाही. त्याच्यानंतर 57 ते 60% गावांमध्ये अजूनही लोकांनी जे सांगितलं तर तिथे सुरळीत वीज अजूनपर्यंत पोहोचली नाही. अजूनही 75% लोकांना असं वाटते की अजूनही त्यांच्या इथे इंटरनेट नाही. आताच हायकोर्टाची एक याचिका दाखल जाते, तिथून सुद्धा ही माहिती समोर आली की जवळपास 800 गावांमध्ये आजही गडचिरोली जिल्ह्यातला आजही इंटरनेट पोहोचलेलं नाही. तर अनेक समस्यांना लोकांना आज सामोरे जावे लागले. अजून 40 ते 45 लोकांचं असं टक्के लोकांचं असं मत आहे की त्यांच्या गावात अजूनही योग्य रस्ते पोहोचले नाहीत. तर या सगळ्या बाबींच्या पासून जेव्हा लोक वंचित आहेत तर त्यांना अनेक बाबींचा संघर्ष त्यांना पावलोपावली करावा लागतो. आणि या सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे कागदपत्रांची पूर्तता, कारण की कागदपत्र नसतील तर तुम्ही शिक्षणापासून वंचित राहता, अनेक सोयी सुविधांपासून वंचित राहता. तर या कागदपत्रांची खऱ्या अर्थाने पूर्तता होत आहे का हेच आम्ही जेव्हा जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर मला वाटते की जवळपास 90% लोकांकडे आजही कास्ट व्हॅलिडिटी नाही. इतका गवगवा जेव्हा केला जातो पण 90% लोकांकडे आजही कास्ट व्हॅलिडिटी नाही. 60 ते 61 लोकांकडे अजूनही जन्माचा दाखला नाही. जन्माचा दाखला सुद्धा फार महत्त्वाचा असतो अनेक बाबींसाठी. आणि ज्या राशन कार्डची सुद्धा गोष्ट करतो ते अजूनही 100% लोकांना मिळालं नाही. अजूनही 10-12% लोक राशन कार्डपासूनही अनेक लोक याच्यापासून वंचित आहेत. तर यासोबतच अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. मी त्यातल्या काही निवडकच बाबी तुम्हाला सांगितलं. तर अनेकच अशा मूलभूत अधिकारांचे उल्लंघनाचे जे प्रश्न आहेत, त्यांना भेडसावणारे प्रश्न आहेत, ते आम्हाला या अभ्यासाच्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळाले होते. तर या संदर्भातला आराखडा आम्ही तयार केलेला आहे आणि याच्या माध्यमातून आम्हाला कसं काम करता येईल आणि शासनाला सुद्धा यांच्या योजना तयार करण्यासाठी काय मदत होईल हे हा आराखडा तयार झाल्यावर आम्ही त्यांच्याकडे सुपूर्द करणार आहोत आणि याच्या संदर्भातला अहवाल आम्ही 1-2 महिन्यात प्रकाशित सुद्धा करू. तर आमची आधीपासूनची स्पष्ट भूमिका राहिलेली आहे की आदिवासींचा विकास हा त्यांच्या दृष्टीने काही असू शकतो. आम्हाला वाटतंय तो विकास आम्ही त्यांच्यावर लादणे म्हणजे त्यांच्यावर होणारा पूर्णपणे अन्याय अशी आमची भूमिका आहे. म्हणून आमची हे कुठलाही दृष्टिकोन त्यांच्यावर न लादता त्यांना जे काही अपेक्षित आहे ते त्यांना देण्याचा प्रयत्न, त्यांचे प्रश्न त्यांच्या न्यायव्यवस्थेपर्यंत नेण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आणि शासनाला आम्ही जी काही एक मागणी करणार आहोत त्यात एक सुद्धा ही बाब आहे की म्हणजे जे आपलं संविधान येण्यापूर्वी असेल किंवा या सगळ्या बाबी येण्यापूर्वी असेल, कायदे येण्यापूर्वी असेल, तर आदिवासी किंवा माडियांची एक फार मोठी डेमोक्रेटिक ज्युडिशियल सिस्टीम होती. Within the community judicial system आहे त्यांची, जिथे अनेक समाजात हक्क नाकारले जातात, महिलांवर अन्याय केला जातो, तेव्हा पक्षपात करून किंवा असा आर्बिट्ररीनेसने निर्णय दिला जातो. त्यावेळेस हजारो वर्षापासून माडिया समाजाची एक डेमोक्रेटिक ज्युडिशियल सिस्टीम आहे जिथे अपील करण्याची सुद्धा प्रोव्हिजन आपल्याला दिसते. तिथे असे ज्युडिशियल ऑफिसर्स नेमले गेलेले आहेत की जर त्यांचा निर्णय पटत नसेल तर वरच्या ऑथॉरिटीकडे अपील करा. तर ही जेव्हा सर्वोच्च न्याय म्हणजे संविधान अस्तित्वाला आल्यानंतरही पूर्ण देशाला मिळाली, पण विदिन the community अशी सिस्टीम आजही आपल्याला माडिया समाजात दिसते. तर मला वाटते की त्यांचे छोटे छोटे जर प्रश्न असतील तर म्हणजे तंटामुक्त सारखी समिती आज गावागावात निर्माण केली आहे, पण आदिवासींची जर आधीच अशी डेमोक्रेटिक जर काही सिस्टीम असेल तर तिथले जे काही प्रमुख लोक आहेत तर त्यांना या कायद्यासंदर्भातली ट्रेनिंग देऊन तिथे त्यांच्यावर एक ऑथॉरिटी सर्वोच्च न्यायालयाचा किंवा न्यायव्यवस्थेचा असावा आणि त्यांचे प्रश्न, छोटे छोटे जे काही प्रश्न असतील, यांच्या सुपरविजनमध्ये कसे सोडवता येईल याच्यासाठी मला वाटते शासनाने प्रयत्न करावा, इथल्या न्यायव्यवस्थेने तशी व्यवस्था निर्माण करावी ज्याच्या माध्यमातून त्यांचे जे काही प्रश्न असतील ते कसे सोडवता येईल याच्यासाठी एक चांगला मार्ग काढता येईल. आता यावेळेस मी गडचिरोली जिल्ह्यातल्या एटापल्ली तालुक्यातल्या काही भागांमध्ये आहे, तर अनेक प्रश्न आपल्याला इथे मानवाधिकारांचे दिसतील. म्हणजे आदिवासींचा संघर्ष हा आजही आपल्याला सुरू असताना दिसतो आणि याच्यासाठी जर आपल्याला लढा द्यायचा असेल, याच्यासाठी जर काम करायचं असेल तर आदिवासींना विश्वासात घेऊनच, त्यांचे जे काही मुद्दे आहेत त्यांना विश्वासात घेऊनच आपल्याला हा त्यांचा लढा असेल तो आपल्याला पुढे न्यावा लागेल असं मला वाटते. आणि यात महत्त्वाची बाब म्हणजे की त्यांचे स्थानिक नेतृत्व आपल्याला कसं पुढे आणता येईल, लोकल लिडरशिप कशी पुढे आणता येईल याच्यासाठी सुद्धा जे काही लोक आदिवासींसाठी काम करतात त्यांनी प्रयत्नशील राहावं असं मला वाटतं. धन्यवाद.